आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही कामाला बसता, पुस्तक उघडता, लॅपटॉप ऑन करता किंवा अन्य काम हातात घेता आणि 2 मिनिटात मन तुमचं कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जातं. कधी एखाद्याचं बोलणं आठवतं, कधी करायच्या कामाची यादी डोक्यामध्ये येते, कधी सोशल मीडियावर पाहिलेली एखादी क्लिप डोळ्यासमोर येते आणि मग तुम्ही स्वतःलाच म्हणता, माझा फोकसच नाही, मी कमजोर आहे, माझं काही होणारच नाही. पण आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फोकस न टिकणं म्हणजे तुमची कमजोरी नाही, तो एक सिग्नल आहे. आणि आज आपण तोच सिग्नल समजून घेणार आहोत. मला 2-3 वेळा एका दादाची कमेंट आली की फोकस टिकत नाही, फोकस कसा टिकवायचा यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवा आणि त्यानुसार मी हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, तुमच्याही मनामध्ये कोणता डाऊट असेल, कोणता प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, बहुतेक लोकांना असं वाटतं की फोकस म्हणजे मन अजिबात विचलित न होणं, पण खरं वेगळं आहे. मन भटकणं ही त्याची नैसर्गिक अवस्था आहे. फोकस म्हणजे मन न भटकणं नाही, फोकस म्हणजे भटकलेलं मन पुन्हा परत आणणं. आणि हेच बहुतेक लोक शिकत नाहीत. ते मनाला दोष देतात, मनाला शिक्षा देतात, पण मनाला समजून घेत नाहीत. कधी तुमच्यासोबत असं झालंय का, कोणी तुम्हाला काहीतरी बोलून गेलं, तो माणूस निघून गेला, पण त्याचे शब्द तुमच्यासोबत राहिले. मनात तेच वाक्य फिरत राहतं, त्यानं मला असं का बोललं, मी त्याला उत्तर द्यायला पाहिजे होतं का, मला लोक कमी समजतात. आणि हे शब्द कामाच्या वेळेला मनात घुमत राहतात. मग काय होतं, शरीर वर्तमानात असतं पण मन मात्र भूतकाळात अडकलेलं असतं. आणि जिथे मन अडकतं तिथे फोकस मरतो. फोकस न टिकण्याचं कारण काम अवघड आहे म्हणून नाही, तर मन जखमी झाले म्हणून. आता दुसरं कारण, आज खूप काम आहे, हे करायचे, ते करायचे, ते राहिलं, हे राहिलं. मन विचार करत राहतं, आधी काय करायचं, हे केलं तर ते राहील, ते केलं तर हे राहील, सगळंच केलं तर अर्धवट होईल. यालाच म्हणतात डिसिजन ओव्हरलोड. मन एकाच वेळी काम करायचा प्रयत्न करतं आणि प्लॅनही करायचा प्रयत्न करतं आणि मग दोन्हीही होत नाही. काम जास्त असल्यामुळे फोकस जात नाही, तर आधी काय करायचं या गोंधळामुळे जातो. आता सर्वात धोकादायक कारण, तुम्ही काम सुरू करता आणि अचानक डोक्यात एखादा डायलॉग, एखादं गाणं, एखादी रील्स डोक्यात वाजायला लागते. सोशल मीडिया मनावर नाही, तो भावनावर काम करतो. तो डोपामाइन देतो आणि काम शांत असतं. त्या वेळेला फोन तुमच्या हातात नाही, पण क्लिप डोक्यात आहे. मग मन म्हणतं ते जरा मजेशीर होतं, म्हणून फोकस तुटतो. ही सवय नाही, ही ब्रेन कंडिशनिंग आहे. तुम्हाला वाटतं मनावर कंट्रोल हवा, पण सत्य असं आहे, जितका जास्त कंट्रोल तितका जास्त विरोध. मनाला जबरदस्तीनं बांधलं तर ते पुन्हा पळतं. फोकस म्हणजे मनावर हुकूम चालवणं नाही, फोकस म्हणजे मनाशी मैत्री करणं. जर कोणी वाईट बोलला असेल तर काम सुरू करण्या अगोदर मनातच स्वतःला सांगा, हो मला वाईट वाटले. मनाचं ऐकलं की ते शांत होतं आणि मनाकडे दुर्लक्ष केलं की ते आरडाओरडा करतं. खूप कामं असतील तर मनात ठेवू नका, ती कुठेतरी लिहून ठेवा, कारण मनाला खात्री मिळते आता हे विसरणार नाही आणि मन शांत होतं. मन शांत तर फोकसची सुरुवात. स्वतःला मोठं टार्गेट देऊ नका, फक्त सांगा 10 मिनिट करतो. पहिल्या 5 मिनिटात मन विरोध करेल, 7 मिनिटामध्ये थकून शांत होईल, 10 मिनिटात मन गुंतून पडेल. कारण फोकस आधी येत नाही, तो काम करताना तयार होतो. एक नदी शांतपणे वाहत असते कारण तिचा मार्ग ठरलेला असतो. तसं मन म्हणजे पाणी आहे आणि ध्येय म्हणजे काठ आहे. जर काठ नसेल तर पाणी सगळीकडे पसरतं. फोकस टिकवायचा असेल तर आयुष्याचा किमान आजचा मार्ग तरी ठरलेला असावा. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यात फोकस कमी नाही, फक्त आज तुमचं मन थकलेलं आहे. त्याला ओरड नको, त्याला समज पाहिजे. फोकस म्हणजे कठोर शिस्त नाहीये, फोकस म्हणजे सौम्य समजूत. मित्रांनो, आज इतकं सगळं ऐकल्यानंतर एक गोष्ट समजून घ्या, फोकस न टिकणं म्हणजे तुम्ही कमकुवत आहात, तुम्ही आळशी आहात असं अजिबात नाही. फोकस तुटतो कारण मन कुठेतरी दुखलेलं असतं, कुठेतरी कामं जास्त असतात. सोशल मीडिया मन आधीच थकवून टाकतो आणि या सगळ्यामध्ये तुम्ही स्वतःला दोष देता. आजपासून स्वतःशी एक करार करा, मन भटकलं तरी चालेल, पण मी ते परत आणेन. ही एकच सवय हळूहळू तुमचं आयुष्य बदलायला सुरू करते. लक्षात ठेवा, फोकस हा एका दिवसात येत नाही, पण तो रोज थोडा थोडा वाढतो. जर आजचा हा व्हिडिओ ऐकताना तुमच्या मनामध्ये एकदाही असं वाटलं असेल की हे तर माझ्याच मनाचं वर्णन आहे, तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये फोकस लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण हा चॅनल फक्त जोश देण्यासाठी नाही, तर मन समजून सांगण्यासाठी आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एकच गोष्ट लक्षात ठेवा, फोकस म्हणजे परफेक्ट होणं नाही, तर परत परत प्रयत्न करणं.